मकाई सहकारी साखर कारखान्याची यांनी बिलं अदा केली, सगळ्या शेतकऱ्यांची बिलं अदा केली. आता सगळ्या शेतकऱ्याची बिलं अदा केल्यावर पुन्हा शहाजी माने नावाचा एक व्यक्ती शेतकरी राहिला अंजनगावचा. मग मला सांगा, माझं बिल कशामुळे गुंतवलंय? मी काय पाप केलंय का? म्हणजे मोर्चात सहभागी झालो म्हणून किंवा मोर्चात मोहरा आलो म्हणून. जर आमचं तीच वेळेत पैसे दिलं असतं तर आम्हाला मोर्चा काढायची गरज पडली नव्हती. मला बी अं, मोर्चाच्या मोहर यायचं कारण नव्हतं. मग ह्यांनी जर माझं बिल आतापर्यंत सुद्धा, आज सुद्धा काय एम डीला फोन केला, खाटमोडे साहेब फोन उचलत नाही. चेअरमन विद्यमान भांडवलकर त्यांना फोन केला काल परवा, उचलत नाही. ते मुलाला लावलं, मुलाला म्हणतात आर टी जी एस केली. मग आर टी जी एस केल्यावर किंवा करायचं म्हणल्यावर किती मिनिटात किंवा किती दिवसात बँकेच्या खात्यावर पैसे जमा होतात माझ्या? मला- मलाच काय कळत आहे हो. आणि मी एकटा वन मॅन शो एकटा राहिलो तालुक्यात, जे काय पंधरा सोळा
नाही, अजून बी असू शकतात. तुम्ही कसं
नाही, नाही, अजून बी असू शकतात, पण माझं दुखणं ते मी मांडणार. ज्याचं असेल त्यांनी त्यांनी पुढे येऊन मांडलं पाहिजेत ना.
हा, right,
मग ही माझं मी ह्याच्यासाठी अजून बी प्रयत्नशील आहे. माझी सहनशीलता आहे जागेवर, परंतु माझ्यावर आता जर वेळ आली, मी आता वेळेला मी त्यांना दवाखान्यासाठी रिक्वेस्ट केला अगोदर. माझ्या दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन झालं आणि मी हे ऑपरेशन महिनाभर पुण्यात जाऊन ओके होऊन पुन्हा माघारी तगडा होऊन इथं आलोय. कशासाठी आलोय मी? माझं बिल तर ही हे जे डबल पैसे गेले तिकडं, पण ते हाय ते तरी आमचं गोरगरिबाचं जनते देव नाही तर आम्हाला सुद्धा कोर्टाशिवाय पर्याय नाही. म्हणजे कोर्टात मी जाणार, शंभर टक्के जाणार कोर्टात, कारण बाकीचे कोर्टात जाऊन त्यांना पैसे भेटले. मी इज्जतीने राहिलो की बाबा नको या, आपण आपल्यासारख्या माणसाने बाबा थोडी सहनशीलता पा बाळगली पाहिजेत, म्हणून आम्ही कोर्टात गेलो नाही. तर मी सुद्धा उद्याच्याला या आठ दिवसात जर नाही त्यांनी माझी अमाऊंट मला खात्यावर जमा केली, मी शंभर नाही हजार टक्के कोर्टात जाणार म्हणजे जाणार आहेत, काय किंचित सुद्धा फरक राहणार नाही.